नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Expert Nutan ह्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. एक 5-6 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता, म्हातारपणी आई वडिलांनी मुलांच्या आजूबाजूला राहणं योग्य आहे की अयोग्य आहे. त्या व्हिडिओला तुम्ही असा भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल खूप मनापासून तुमचे आभार आहे. आणि त्या व्हिडिओला मला बऱ्याच कमेंट आल्या, निगेटिव्ह फार कमी आल्या पण चांगल्या खूप असे निबंध लिहिल्यासारख्या कमेंट होत्या. अशा कमेंट ऐकून पण मला असं खूप बरं वाटलं की आपण जे काही बनवतो आहे व्हिडिओ, जे काही म्हणजे मी माझ्या वयाप्रमाणे, मला नॉलेजप्रमाणे मला फार कळत नाही त्या कॉम्प्युटरमधलं किंवा फोनमधलं, पण मी तो बनवला व्हिडिओ आणि तो खूप व्हायरल झाला आणि मला फार आनंद झाला त्या गोष्टीचा की आपण असेच आता व्हिडिओ बनवायचे. तर आत्ताच हा व्हिडिओ बनवायच्या आधी मला एक राजेंद्र दादाने कमेंट केली आहे की त्यांनी असं सांगितलं आहे की आई-वडील जिवंत असेपर्यंत मुलांना कुठलीच प्रॉपर्टी द्यायची नाही, त्यांना प्रॉपर्टीमधून बेदखल करायचं. जर जी मुलं आईवडिलांना बघत नाही किंवा त्यांची बायको मुलाची म्हणजे सूनबाई खूप त्रास देते आणि अशा लोकांना प्रॉपर अग्निदानाचा सुद्धा हक्क बजावणं त्यांना द्यायचा नाही, असं राजेंद्र दादांनी आत्ताच कमेंट केली आहे. बरोबर आहे राजेंद्र दादा, तुमचं आईवडिलांचं सगळं घ्यायचं, पैसा पाणी आणि घरदार सगळंच घ्यायचं आणि म्हातारपण आलं की मुलांनी आईवडिलांना हडतूड करायचं, त्यांच्या कुठल्याच कामाला हात लावायचा नाही. आईवडिलांचं एवढं वय झालेलं असलं तरी मुलं म्हणतात की हे करून दे, ते करून दे, चल आंघोळीचं पाणी काढ, कपडे धुवून ठेव, मला इकडे जायचं आहे, मला तिकडे जायचं आहे, असे आईवडिलांना रुबाबाने बोलत असतात. तर मला असं वाटतं की आईवडिलांनी हे दिवस आणू नये. मला असं वाटतं राजेंद्र दादाचं म्हणणं बरोबर आहे की अशा मुलांना अग्निदानाचा सुद्धा हक्क बजावता येणार नाही, असं त्यांना बेदखल केलं पाहिजे. तर नुसतं तेवढंच करून उपयोग नाही राजेंद्र दादा, त्यांना काही फरक पडणार नाही. जर त्यांना आपुलकीच नसणार, तुमच्याबद्दल काहीच त्यांना प्रेम नसणार, तर त्यांना तुम्ही बोलवलं काय आणि नाही बोलवलं काय, कोणी त्यांना हक्क दिला काय आणि नाही दिला, त्यांना काहीच फरक पडणार नाही. आपलंच चुकतं आहे की आपण हयातीत असेपर्यंत आपल्याकडे जे काही आहे ते सांभाळून ठेवणं हे गरजेचं आहे. आपली मुलं लहान असतात तेव्हा आपण मोठी करतोच ना त्यांना, जेव्हा आपल्याला जे काही करायचं असतं त्यांना लहानाचं मोठं करणं, त्यांचं आजारपण करणं, त्यांना शिक्षण देणं, नोकरी लागेपर्यंत आईवडिलांचं कर्तव्य असतं, ते आईवडील पूर्ण करतातच. पण जेव्हा आईवडील म्हातारे होतात आणि तोच त्रास मुलं आपल्याला देत असतील तर मग त्यांना प्रॉपर्टीमधून बेदखल केलेलंच बरं. आपल्याला जो कोणी शेवटचा, मग रस्त्यावरचा माणूस का असेना, जो आपल्याला सांभाळून ठेवेल, आपल्याला आपल्यावर प्रेम करेल, आपलं जे काही असेल ते सुखदुःखाची वेळ तो निभावून नेईल, तर त्यालाच देणं योग्य आहे. मुलांना द्यायचं नाही. जर मुलांनी शेवटपर्यंत आपल्याला बघितलं तर शेवटी ते मुलांचंच आहे, है की नाही? पण आईवडिलांनी विल बनवून ठेवावं, आपल्यानंतर ते मुलांनाच मिळणार आहे. जे काही आपल्याकडे आहे, जे काही पैसे, दागिने, जे काही घरदार जे काही असेल ते आपल्या हयातीत असेपर्यंत आपण मुलांना द्यायचं नाही. माझे मिस्टर म्हणायचे की नेहमी बसायला पाट द्यायचं, बसायला जेवायला ताट द्यायचं, पण बसायचा पाट कधीच कोणाला द्यायचा नाही. त्या पाटावर आपणच बसायचं. तसं जे आहे की पैशावर माणसाने बसायला पाहिजे. पैसे असतील तर आपण काही करू शकतो, पैसे नसले तर आपण काय करणार? कारण म्हातारपण एक अशी गोष्ट आहे की आपल्याला जेव्हा फार लाजिरवाणं जगणं हे त्यावेळी आपल्याला सहन करण्यासारखं नाही आहे की ते आपण म्हणजे बऱ्याच गोष्टी आपल्याला आठवत असतात की आपल्याकडे होतं ते आपण देऊन बसलो आहे आणि आता आपल्याकडे काहीच नाही. अशी वेळ तुम्ही आणू नका. जेव्हा आजारपणात जर 4 गोळ्या आणण्यासाठी जर तुम्हाला पैसे मुलांकडे मागावे लागले आणि ते मुलांनी दिले नाही तर ते किती दुःख आहे. आपण आता सोशल मीडियावर बऱ्याच प्रकारच्या गोष्टी बघतो की मुलं नाही बघत आईवडिलांना, पण काही मुलं फार चांगलीसुद्धा आहेत, शेवटपर्यंत आईवडिलांना बघतात. कमी पगार असू दे किंवा जास्त पगार असू दे तरी पण मुलं बघतात, त्यांची गोष्टच वेगळी आहे. पण हा विषय चालला आहे की आईवडिलांकडून घेऊन आणि मग मुलं बघत नाही, ह्याच्यासारखं दुर्दैव म्हातारपणात दुसरं कुठलंच नाही. म्हणून शहाणं व्हायचं. काही झालं काही झालं, मुलांनी कितीही दमदाटी दिली, सुनांनी किती दमदाटी दिली, काही होऊ दे, पण त्यांना म्हणायचं माझं घर आहे, तुला जायचं असेल बाबा तर तू जा, मी काय आता इथून हलत नाही, मला जायचं नाही कुठे. मुलांच्याकडे राहणं फार कठीण असतं, तसं त्यांच्या ढाच्यात बसायला लागतं आपल्याला, आहे की नाही? की त्यांच्या बघा आजकालचं धावपळीचं जीवन आहे, हे धावपळीच्या जीवनामध्ये तेही जॉब करत असतात आणि मग आपण त्यांच्याकडे राहिलो तर मग त्यांच्याप्रमाणे आपल्याला वागता नाही आलं तर त्यांचीही गैरसोय होते त्याच्यामध्ये, की बघ ते 10 वाजता जेवायला आपल्याला म्हटलं आणि आपल्याला 10 वाजता जेवायचं नाही, आपल्याला 12 वाजता जेवायचं आहे, तर त्यांचं गणित सगळंच चुकतं ना. तर मी काय म्हणते, जर तशी वेळ आली कोणाची नाही, बाहेर राहायची जागा नाही आहे किंवा आपली तेवढी कॅपॅसिटी नाही आहे आणि आपल्याला तसं राहणं बरोबर नाही आहे, म्हणजे राहण्यासारखंच नाही आहे. एकत्र कुटुंब जर राहायची वेळ आहे, वेगळं राहू शकत नाही, कारण आता भाडी वगैरे पण खूप आहेत आणि नवीन घर घ्यायला पण पैसे खूप लागतात. तेवढी जर तुमची तडजोड नसेल आणि तुमच्याकडे तेवढे पुरेसे पैसे नसेल, भाडं द्यायलाही पुरण न, तर एकत्र कुटुंबात राहायची वेळ आली तर आपल्याला त्यांच्यासारखं वागायला पाहिजे. म्हणजे त्यांच्या वेळेनुसार आपण आपली हे केलं की नाही बाबा मी आता नंतरच जेवणार, मी नंतरच आंघोळ करणार, आता मी फिरूनच येणार, असं नाही. मग त्यांच्या वेळेनुसार त्यांच्या धावपळीच्या जीवनाप्रमाणे आपल्याला वागायला हवं. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की जर तशी वेळ आली आणि राहावंच लागलं आपल्याला त्यांच्याबरोबर, तर त्यांच्या कुठल्याच गोष्टीमध्ये ढवळाढवळ आपण करायची नाही. सांगितलेली कामं आपण करायची की बाबा कुकर लावलेला आहे तो बंद करा, तर बंद करणे. बाई आल्यावर फोडणी घालेल तर ते तसं. तुम्ही पुढे पुढे केलं नाही तर ते आयुष्य खूप चांगलं जाणार आहे. तुम्ही पुढे पुढे केलं तर ते घराला घर, भांड्याला भांडं लागणार आणि मग आपल्याला तसं राहणं फार डिफिकल्ट जाणार आहे असं मला वाटतं. तर हे झालं राजेंद्र दादाचं उत्तर. बाकी एका माणसाने मला दादाने हे केलं आहे, कमेंट केली आहे की तुम्हाला बोलायला काय जातं, मला फक्त 15,000 रुपये पगार आहे आणि माझ्या आईवडिलांना मी कुठे सांगू. ते मी तसं म्हटलंच नाही आहे की ते 15,000 रुपये पगार आहे आणि तुमच्या आईवडिलांना तुम्ही बाहेर काढा, असा प्रश्न नव्हता. मी त्या व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा दादा तो व्हिडिओ. मला एका बाईने प्रश्न विचारलेला होता की म्हातारपणी मुलांच्या शेजारी राहणं योग्य आहे की अयोग्य आहे, ह्या प्रश्नाचं उत्तर म्हणून मी तो व्हिडिओ बनवलेला होता. दादा, तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये काही माझं वाईट वाटलं असेल तर मनापासून मी तुमची माफी मागते. तर हा पण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक करा. मागच्या व्हिडिओसारखा ह्या व्हिडिओलाही भरभरून प्रतिसाद द्या आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा असाच नवीन नवीन विषय घेऊन मी तुमच्यासमोर येणार आहे. तत्पूर्वी मी तुमची रजा घेते. धन्यवाद.